स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आज वनरक्षक भरतीसाठी बघा LLB, BTech आणि PhD. तर बघा मित्रांनो, बेरोजगारी केवढ्या मोठ्या प्रमाणात आहे महाराष्ट्रामध्ये किंवा सर्व ठिकाणी बघा. तर फक्त यासाठी पात्रता बघा फक्त 10वी ते 12वी लागते, ठीक आहे. 10वी ते 12वी फक्त पात्रता लागते वनरक्षक भरतीसाठी. इथे बघा, इथं अखेरच्या 3 दिवसात महिलांचा स्लॉट 5000 उमेदवारांची पडताळणी बघा. आता वनरक्षकचे मित्रांनो डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे, ग्राउंड चालू आहे, ठीक आहे. संपूर्ण जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बघा मित्रांनो, आता नाशिक येथील ही न्यूज आहे मित्रांनो, ठीक आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. अनुसूचित जाती जमाती संवर्गाच्या राखीव असलेल्या वनरक्षक भरती प्रक्रियेला प्रारंभ झाला आहे. पहिल्या टप्प्यात कागदपत्रे पडताळणी व शारीरिक मोजमाप मुख्य वन संरक्षण कार्यालयाच्या आवारात केले जात आहे, ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा, वनरक्षक भरतीच्या रांगेत बघा चक्क बघा, ठीक आहे. बघा वकील, BA, BTech, PhD उच्च शिक्षित तरुण देखील असल्याचे पुढे आले आहे. शासनाकडून वन विभागात 2138 पदांकरता ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे, ठीक आहे. तर तिथं बघा, गेल्या ऑगस्टमध्ये घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेनंतर आता शुक्रवारी पात्र उमेदवारांची शारीरिक मोजमाप व कागदपत्रांची तपासणी प्रक्रियेचा दुसरा टप्पा शहरात राबवला जात आहे. तसेच जुना मुंबई आग्रा मार्गावरील अरुण संकुलमधील वनरक्षक मुख्य वनरक्षक कार्यालयाच्या आवारात सकाळी 8 वाजेच्या सुमारास जी प्रोसेस आहे संपूर्ण तुमची प्रोसेस सुरुवात चालू आहे, ठीक आहे. तसेच बघा, गुणवत्ता यादीतील उमेदवारांची मूळ शैक्षणिक तत्सम कागदपत्रांची तपासणी, शारीरिक तसेच पात्रतेची तपासणीच्या 5 दिवसांच्या अधीन राहून पश्चिम बघा मित्रांनो, पश्चिम भागाच्या उपसंरक्षण पंकज गर्ग व उपविभागीय वन अधिकारी यांची इथं विशाल माळी वगैरे जे सदस्य आहेत सर्व ते मोजमाप इथं होत आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, इथं आता उच्च शिक्षित कसे वळले आहेत बघा. बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, तर इथं तुम्ही अधिकारी वगैरे पाहू शकता, ठीक आहे. सर्व जी प्रोसेस आहे ती चालू आहे. आणि बघा इथं विज्ञान शाखेतून BSc agriculture, BSc physics, chemistry तसेच विविध शाखेची LLB पदवी असलेले आणि AMC पदव्युत्तर पदव्युत्तर शिक्षण घेतलेले उच्च शिक्षित तरुण वनरक्षक भरती प्रक्रियेसाठी रांगेत उभे आहेत. तरुणांची वनरक्षक पदांच्या भरतीची लेखी परीक्षा ऑनलाईन उत्तीर्ण केली असून गुणवत्ता यादीतील स्थान मिळवलेल्या पहिल्या टप्प्यातील समोरे जात आहेत. यावरून उच्च शिक्षितांनाही वनरक्षक व्हावे असे वाटत आहे. शैक्षणिक पात्रता हवी 10वी आणि 12वी. बघा, वनरक्षक भरतीसाठी अवधी 10वी ते 12वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे अशी शैक्षणिक पात्रता आहे. या पदभरतीकरता चक्क पदवीला शिक्षण घेणाऱ्या तर पदवी व पदव्युत्तर आणि एवढेच नाही तर PhD पूर्ण केलेले उमेदवारही रांगेत असल्याचे कागदपत्र पडताळणीमध्ये समोर येत आहे. तर बघा मित्रांनो, तर एवढी बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, ठीक आहे. आणि सरकार बघा, तर शासनाने यावर काही ना काही जे रिक्त पद आहेत लवकरात लवकर पोलीस भरती असो, नवीन भरती असो, कोणती का म्हणजे RRB असो, संपूर्ण जी भरती प्रोसेस आहे तर लवकरात लवकर चालू केली पाहिजे आणि जे तरुणांच्या हाताला रोजगार दिला पाहिजे. ठीक आहे, तर एवढेच म्हणायचं आहे मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज यार सबस्क्राईब करा.